नागपूर - रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील झबाडा मानेगाव येथे मोटरसायकल अनियंत्रित होऊन झालेल्या अपघातात दोन जण जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर - रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील झबाडा मानेगाव येथे दिनांक सात मार्च रोजी रात्री साडेआठ वाजता दरम्यान जितेंद्र संतोष बंजारे वय एकोणीस वर्षे आणि श्यामू कुरई वय वीस वर्षे दोन्ही राहणार झबाडा हे मोटरसायकल क्रमांक एम एच छत्तीस क्यू एकवीस सेहेचाळीसने मानेगाववरून भंडाराला जात असता वॉटर कॅनल झबाडाजवळ मोटरसायकल अनियंत्रित झाल्याने दोघे जमिनीवर कोसळले. यात त्यांच्या चेहऱ्याला आणि डोक्याला मार लागून जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज श्री क्षेत्र नाणीजधाम रत्नागिरी रस्त्यावरील अपघातग्रस्तांना विनामूल्य चोवीस तास सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली आणि सदर रुग्णवाहिकेतून अपघातातील जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.